AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर आणि अकोले तालुक्याच्या सरहद्दीवर असलेल्या सावरचोळ चौकात गावकरी आक्रमक बनले असून तेथे अवैध दारू विक्रीवर आपली नापसंती व्यक्त करत आहेत. या परिसरात मोठ्या प्रमाणात दारू विक्री सुरू झाली असून त्यामुळे परिसरातील वातावरण बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी अनेकदा प्रशासनाकडे तक्रार करूनही काही ठोस उपाययोजना झाल्या नाहीत. त्यामुळे आता थेट गावकऱ्यांनीच पुढाकार घेतला आहे. गावकरी एकत्र येऊन सावरचोळ चौकात अवैध दारू विक्री करणाऱ्यांना चाप बसवण्याचा प्रयत्न करत आहेत. गावकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून अनेकांनी आपल्या दारू विक्रीच्या ठिकाणांना कुलूप लावले आहेत. ग्रामस्थांनी केलेल्या या कारवाईमुळे परिसरात शांतता प्रस्थापित होण्याची शक्यता आहे, परंतु हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता देखील आहे, कारण दारू विक्रेते आपला व्यवसाय बंद करण्यास तयार नाहीत. प्रशासनाने याबाबत तातडीने लक्ष घालावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार जर प्रशासनाने वेळीच पाऊल उचलले नाही तर ते स्वतः पुढाकार घेऊन कठोर कारवाई करतील. त्यामुळे या प्रकरणावर आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे.